नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मक्याचं किस कसं करायचं ते दाखवणार आहे, तर चला मग बघूया. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरम झालं की इथे मक्याचे दाणे स्वच्छ धुवून याला आपण व्यवस्थितपणे उकडून घेऊया. उकडलेल्याच मक्याच्या दाण्याचा किस करायचा, कारण की त्याने किस चांगला होतो, स्वादिष्ट होतो. पाणी आणि दाणे उकडताना यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. याने दाणे पानसट लागत नाही आणि किसही चांगला होतो. पाणी इथे व्यवस्थित उकडले आणि दाणे पण उकडले की आता आपले दाणे रेडी आहेत. आता आपण याला गाळून घेऊया. मी गॅस बंद करते. इथे आता आपण मका गाळून घेऊया. पाणी व्यवस्थित पूर्णपणे याच्यामधून काढून घेऊया. आता याला थंड करायला ठेवू. इथे मका व्यवस्थित थंड झाला आहे. आता आपण याला एका मिक्सर भांड्यामध्ये याची पेस्ट करून घेऊया. पेस्ट म्हणजे याला एकदम बारीक नाही पेस्ट करायची आहे, याला असं थोडं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं. ते बघा, आपली पेस्ट झाली आहे. याला छान असं पेस्ट करून घेतली आहे मी. थोडेसे असे हे मक्याचे दाणे पण ठेवा, म्हणजे ते खाताना दाताखाली येतात तर छान वाटतं. आता याची फोडणी करून घ्या. इथे एका कढईमध्ये तूप घेतलं आहे मी. तूप तापवून घ्यायचं. इथे तूप व्यवस्थित तापलं की आता याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. आणि थोडीशी मोहरी. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की हे हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि आलं किसून टाकूया. आता हा मक्यांचाच मोसम आहे पावसाळ्यात, तर ही रेसिपी नक्की करून बघा. पावसाळ्यात एकदम गरमागरम काही खावं वाटलं तर ही मक्याची किस नक्की करून बघा. आलं व्यवस्थित झालं की याच्यात आपण आता कढीपत्ता टाकून घेऊया. हा कोवळा कढीपत्ता एकदम.
आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे. आता हा कांदा पण आपण छान गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया. किस थोडा तिखटच करा, कारण की कॉर्न मका आहे ना, तर थोडा म्हणजे गोडच असतो हा, तसा तिखट गोड आंबट असा छान लागतो. मुलांसाठी करत असाल तर मग तिखट कमी करा. इथे कांदा व्यवस्थित मऊसूत शिजला आहे बघा. आता ह्याच्यात आपण हळद टाकून घेऊया. एकदम सिंपल आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे ही. मक्का तुम्ही समजा तुम्हाला मुलांच्या डब्यावर करून द्यायचं असेल तर मक्का तुम्ही आदल्याच दिवशी चांगलं उकळून फ्रीजमध्ये ठेवून द्या किंवा त्याची पेस्ट करून पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. सकाळी फक्त फोडणी घालायची. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. आपण मक्का उकडताना पण मीठ टाकलं होतं, तर त्यानुसार तुम्ही मीठ वापर करा. मसाले व्यवस्थित झाले की आपलं किसलेला मका आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आता याला व्यवस्थित आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. हा पूर्ण एकजीव झाला पाहिजे. मसाले याला व्यवस्थित लागले की मस्त हा छान शिजतो. आता हे सगळे मसाले याला पूर्ण एकरूप करून घेऊया. आता याच्यात आपण अर्धा लिंबाचा रस टाकूया. याने खूप छान चटपटीत स्वाद येतो. तुम्ही तुमच्या हिशोबाने लिंबाचा रसाचा वापर करा. तुम्हाला जास्त थोडं आंबट पाहिजे असेल तर तुम्ही एक निंबू वापरू शकता. आता लिंबाचा रसही आपण मिक्स करून घेऊया. उपमाऐवजी जर हे तुम्ही खाल्लं ना एखादी वेळेस तर खूप छान वाटते. उपम्याला हा एक छान ऑप्शन आहे, कारण की आपण रोज रोज तेच तेच ब्रेकफास्ट बोर होतो, मग कधीतरी हा एक ब्रेकफास्ट करायचा. बघा आता याला व्यवस्थित आपण एक वाफ काढून घेऊया. बघा चेक करून घेऊ किती छान वाफवलेला आहे.
एवढा छान सुगंध येतोय, पूर्ण घमघमाट आला आहे. असं वाटत आहे आत्ताच खाऊन घ्यावं. मस्त मौसूद आता हे आपला किस शिजला आहे. हे बघा, त्याच्यावरती आपण थोडं खोबरं टाकून घेऊया, कोथिंबीर. ती भारी वाटत आहे. आता आपला किस रेडी आहे खायला. आपण गॅस बंद करून देऊया. सकाळी घाई गडबडीमध्ये ब्रेकफास्ट काय बनवायचं सुचत नसेल तर नक्की ही रेसिपी करून बघा. ही आता तुम्ही गरमागरम एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.